ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
औरवाडातील बेकायदेशीर वाळू जप्त, महसूल विभागाची परत कारवाई. औरवाड येथील कृष्णा नदीपात्रामध्ये बेकायदेशीररित्या वाळू उपसा करत असल्याची माहिती महसूल खात्याला मिळाल्यानंतर तहसीलदार अनिल हेळकर यांच्या पथकाने रविवारी पहाटे पाच वाजता धाड टाकून तेरा ब्रास वाळू जप्त करण्यात आली. जप्त केलेली वाळू तहसील कार्यालय या ठिकाणी नेण्यात आली असल्याची माहिती नृसिंहवाडी मंडळाधिकारी अमित कुमार पाडळकर, औरवाडचे अतिरिक्त तलाठी सदाशिव निकम यांनी दिली.
औरवाड येथील तरुण वाळू माफियांनी श्री दत्त मंदिर समोर असलेल्या कृष्णा नदी पात्रात औरवाडच्या बाजूला रात्री बाराच्या सुमारास नदीत बुडून पाठीच्या साहाय्याने वाळू उपसा करत असल्याची माहिती महसूल खात्याला मिळाली होती. काही दिवसापूर्वी याच ठिकाणी महसूल विभागाच्या याच पथकाने बेकायदेशीररित्या उपसा केलेली वाळू जप्त केली होती. परत रविवारी अठरा फेब्रुवारी रोजी तहसीलदार अनिल हेळकर यांच्या पथकाने पहाटे पाच वाजता बेकायदेशीररित्या साठा केलेली वाळू जप्त करून तहसील कार्यालय या ठिकाणी नेण्यात आली आहे. या पथकामध्ये नृसिंहवाडी मंडलाधिकारी अमित कुमार पाडळकर, औरवाड अतिरिक्त तलाठी सदाशिव निकम, सुरेश भानुसे, कोतवाल शिवाजी गंगधर, महेश शेटबाळे यांचा सहभाग होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.